अर्धापुरात शेतकऱ्यांच्या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन यशस्वी. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग केला 2 तास ठप्प. अर्धापूर तालुक्यातील ढगफुटी सदृश पाऊस आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1 लाख रुपये नुकसान भरपाई व पीक विमा योजनेचा लाभ मिळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या यासह विविध मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता अर्धापूर शहरातील महात्मा बसवेश्वर चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक तब्बल 2 तास ठप्प झाली होती. मागील पंधरवड्यात अर्धापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे आणि प्रचंड अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना प्रचंड पूर आले. या पुरात शेतकऱ्यांच्या शेतातील पशुधन, नांगर, वखर, ठिबक संच, पाईप आदी शेती उपयोगी साहित्यासह शेतातील पिके, उभे पिके वाहून गेली. तर सततच्या पावसामुळे शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद असे पिके पूर्ण पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाली आहेत. यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने प्रति हेक्टर 1 लाख रुपये नुकसान भरपाई व विमा योजनेचा लाभ मिळवून द्यावा अशा विविध मागण्यांसाठी सकल शेतकऱ्यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करून तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलं आहे.
आज अर्धापूर येथे सर्वपक्षीय सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आज रास्ता रोको करण्यात आला. शासनाने जी काही तुटपुंजी मदत जाहीर केलेली आहे त्याचा निषेध व्यक्त करत आज शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. खरं पाहिलं तर अर्धापूर तालुका हा संपूर्ण बागायती तालुका असून या तालुक्यात प्रामुख्यानं ऊस, केळी, हळद अशी प्रमुख पिके आहेत. असं असताना सुद्धा शासनाने जे काही पंचनामे केले याच्यामध्ये फक्त कोरडवाहू पिकांचा उल्लेख केलेला आहे. केळी, ऊस, हळद असे बागायती पिकं घेतलेले नाही आहेत आणि या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या जे काही पिके आहेत त्यांचा उत्पादन खर्च एवढा मोठा आहे आणि त्या बदल्यात जी काही मदत मिळत आहे त्या मदतीमध्ये एका एकरातलं सोयाबीनसुद्धा बाहेर काढणं शक्य नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संतप्त भावना पूर्ण व्यक्त केलेल्या आहेत. आज मोठ्या प्रमाणात तिथे शेतकरी उपस्थित होते आणि प्रति हेक्टरी 50,000 रुपये तत्काळ मदत शासनाने जाहीर करावी या मागणीसाठी आजचा रस्ता रोको करण्यात आला.
अर्धापूरहून रामराव भालेरावसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Ardhapur, Nanded.
Thanks for watching Ekmat Digital.